लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
लाखो नागरिकांचे गृहस्वप्न पूर्ण करणाऱ्या बांधकाम व्यावसायिकांची देशातील सर्वात मोठी संघटना म्हणजे क्रेडाई. क्रेडाई नाशिक मेट्रोतर्फे शेल्टर दोन हजार चोवीस या भव्य दिव्य गृहप्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्र्यंबकेश्वर रोडवरील ठक्कर इस्टेट या ठिकाणी वीस ते पंचवीस डिसेंबर दरम्यान हे प्रदर्शन पार पडणार आहे. दरम्यान काल गुरुवारी या प्रदर्शनस्थळी डोम उभारणीचा भूमिपूजन सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. या सोहळ्यासाठी क्रेडाई नाशिक मेट्रोचे अध्यक्ष कृणाल पाटील, त्याचबरोबर प्रदर्शनाचे समन्वयक गौरव ठक्कर, मार्गदर्शक दीपक बागड आदींची उपस्थिती होती. दरम्यान प्रदर्शनाचे यंदाचे हे अकरावे वर्ष असून या प्रदर्शनात दहा लाखांपासून ते पाच कोटींपर्यंतची घरे, त्याचबरोबर दुकाने, plot, farm houses, office, godown, शेतजमीन, औद्योगिक प्लॉट यांचे असंख्य पर्याय उपलब्ध राहणार आहेत. इंटेरियर, बांधकाम साहित्य, नाविन्यपूर्ण तंत्रज्ञान, सुरक्षा साहित्य, गृहकर्ज असे सर्व स्टॉल्स एका छताखाली उपलब्ध असतील. नाशिकमध्ये सर्व क्षेत्रात अनेक संधी उपलब्ध आहेत, त्यामुळे बहुआयामी नाशिकमध्ये रिअल इस्टेट क्षेत्रात अवश्य गुंतवणूक करावी आणि यासाठी या गृहप्रदर्शनाला नागरिकांनी भरभरून प्रतिसाद द्यावा असे आवाहन कृणाल पाटील यांनी यावेळी केले आहे.
नमस्कार. क्रेडाई नाशिक मेट्रो आयोजित अकराव्या शेल्टरच्या आवृत्तीसाठी मी सर्व नाशिककरांना आजच्या भूमिपूजन प्रसंगी या शेल्टरसाठी येत्या वीस डिसेंबर ते पंचवीस डिसेंबरसाठी सर्व क्रेडाई नाशिक मेट्रोच्या सभासदांकडनं नम्र विनंती करतो की या रिअल इस्टेटच्या कुंभमेळ्याला सर्व नाशिककरांनी आणि सर्व कस्टमर्सनी भेट द्यावी ही नम्र विनंती.
सर, काय?
येत्या अकराव्या शेल्टरचं आपली जी काही बावीस वर्ष आता आपल्याला पूर्ण झालेली आहेत आणि या शेल्टरमध्ये आपण यावेळेस मोठ्या ग्राउंडवर आपण हा कार्यक्रम करत आहोत. दीडशेहून अधिक स्टॉल अस असणार आहेत. तसेच साधारणतः पाच एकरवर आपल्याला पार्किंगची, व्हॅले पार्किंगची आणि फ्री पार्किंगची व्यवस्था केलेली असणार आहे. प्री रजिस्ट्रेशन आणि फ्री रजिस्ट्रेशन हा एक क्यू आर कोड आपण सर्व सभासदांना सर्व वृत्तवाहिन्यांच्या मार्फत प्रसारित करत आहोत आणि या इथे आपल्याला या शेल्टरमध्ये सर्व प्रकारच्या ज्या काही घरांचे आपल्याला पर्याय आहेत, मग ते प्लॉट असतील, फ्लॅट असतील, रेसिडेन्शियल असेल, कमर्शियल असेल, ऑफिस बिल्डिंग असेल, इंडस्ट्रीयल प्लॉट असेल किंवा वेअरहाऊसिंग असेल, इंडस्ट्रीयल प्लॉटिंग किंवा इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट असेल, तसेच सिनियर सिटीजन लिव्हिंग असेल, अशा विविध प्रकारच्या ज्याला म्हणतो आपण प्रॉडक्ट्स आपले या एका छताखाली मिळणार आहेत. आणि त्याला अनुषंगून जे काही आपण म्हणतो की संपूर्ण फायनान्शियल इन्स्टिट्यूटचे जे काही पर्याय आहेत, बँका आहेत, त्यांचे पर्याय आहेत, तसेच सर्व मटेरियल सप्लायर्स आणि वेंडर सप्लायर्स जे काही आपल्या इंटिरियरसाठी किंवा आपल्या घराच्या बांधणीसाठी आवश्यक लागणारे जे काही पर्याय आहेत, त्या एकाच छताखाली या शेल्टरमध्ये उपलब्ध असणार आहेत.
या प्रदर्शनाचे औचित्य साधून क्रेडाई जगभरात नाशिकचे ब्रँडिंग करत असते. नाशिकमध्ये उपलब्ध असणाऱ्या विविध संधींची माहिती या माध्यमातून दिली जाते. जगभरातील अनेकांचा ओढा नाशिककडे असल्याचं यावेळी शेल्टर दोन हजार चोवीसचे समन्वयक गौरव ठक्कर यांनी नमूद केलं आहे.
नमस्कार अ, नाशिककर. शेल्टर दोन हजार चोवीसला सगळ्यांना अ, आव्हान आहे की सगळ्यांनी व्हिजिट करावं. या शेल्टरमध्ये अ, आता अध्यक्षांनी माहिती दिली, पण इतरही काही वैशिष्ट्य आहे. जसं त्यांनी सांगितलंच, फ्री रजिस्ट्रेशन फ्री रजिस्ट्रेशन राहणार आहे. त्याचप्रमाणे आपल्याकडे दर तीन तासाला, म्हणजे तुम्ही व्हिजिट जर केली, घर घेण्याची तुमचं डिसिजन या शेल्टरमध्ये नाही झालं, तीन महिन्यांनी झालं, सहा महिन्यांनी जरी झालं, तरी तुम्ही व्हिजिट केली तर you stand a chance. दर तीन तासाला इथे लकी ड्रॉ आपण करणार आहोत. बंपर लकी ड्रॉ आहे. जे सहा दिवसाचे जे सगळे व्हिजिटर्स आहेत, त्या व्हिजिटर्सपैकी एका व्हिजिटरला T V S two wheeler हे बंपर लकी ड्रॉला मिळणार आहे. त्याच व्यतिरिक्त मुलांसाठी एक प्ले एरियासुद्धा इथे प्रवासी स्कूल्सतर्फे ठेवण्यात येणार आहे. आणि अ, त्याच व्यतिरिक्त आपले सगळे बिल्डर्स आणि डेव्हलपर्स यांच्याकडनं वेरियस स्कीम्स, जसं नो जी एस टी किंवा रजिस्ट्रेशन फ्री, असं वेरियस स्कीम्स हे वेगवेगळे डेव्हलपर्स इथे देणार आहेत.
या पाच दिवसीय प्रदर्शनात विविध विषयांवरील चर्चासत्रे तसेच सायंकाळी करमणुकीच्या कार्यक्रमाचे देखील आयोजन करण्यात आले असल्याची माहिती शेल्टर दोन हजार चोवीसचे मार्गदर्शक दीपक बागड यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे.
मी आपल्या सर्व न्यूज चॅनल आणि सर्व मीडियाला विनंती करतो की नाशिक शहरात आता वीस ते पंचवीस डिसेंबर शेल्टर आपण भरवत आहोत आणि हे शेल्टर फक्त नाशिकसाठी नव्हे तर महाराष्ट्रासाठी नव्हे तर पूर्ण भारतासाठी एक पर्वणी म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि त्यासाठी खास करून आम्ही आमचे प्रेसिडेंट कृणालजी पाटील, कन्व्हेनर आणि आमचे सेक्रेटरी गौरवजी ठक्कर आणि त्यांची टीम यांनी अतिशय खूप म्हणतो ना आपण खूप मेहनत घेतलेली आहे आणि ही मेहनत सर्व महाराष्ट्रात नव्हे तर भारतात पोचवावी आणि नागरिकांना नाशिक शहरात येण्याचं आव्हान करावं आणि एकाच छताखाली इतकं सुंदर आणि भव्य असं शेल्टर आम्ही इथं भरवत आहोत. तर आपल्याला आपण विनंती करतो की आपण आपल्या माध्यमातून सर्वांना आव्हान करावं आणि शेल्टरला व्हिजिट करावी अशी विनंती करावी. धन्यवाद.
शेल्टर दोन हजार चोवीस या प्रदर्शनाचे वैशिष्ट्य म्हणजे शंभरहून अधिक विकसकांचे पाचशेहून अधिक पर्याय एकाच छताखाली उपलब्ध असणार आहेत. दररोज दर तीन तासांनी लकी ड्रॉमध्ये आकर्षक बक्षिसांचं वितरण करण्यात येणार आहे. सहभागी विकसकांकडून विविध आकर्षक योजना ग्राहकांना देण्यात आलेल्या आहे. लहान मुलांसाठी विशेष प्ले एरियाचा देखील यात समावेश आहे. भविष्यातील नाशिक या विषयांवर तज्ज्ञांनी रेखाटलेले प्रदर्शन, त्याचबरोबर सुसज्ज फूड कोर्ट या ठिकाणी असणार आहे. दरम्यान या प्रदर्शनाच्या यशस्वीतेसाठी अनेकांचे सहकार्य लाभत असून क्रेडाई नाशिक मेट्रो आणि शेल्टर नावारूपाला येण्यासाठी जितूभाई ठक्कर, अनंत राजेगावकर, सुरेश अण्णा पाटील, किरण चव्हाण, नेमीचंद पोद्दार, सुनील कोतवाल, उमेश वानखडे, रवी महाजन या सर्व माजी अध्यक्षांचं नियमितपणे मार्गदर्शन लाभत असतं. त्याचबरोबर हे प्रदर्शन यशस्वी करण्यासाठी सुजॉय गुप्ता, जयंत भातरांबेकर, कोषाध्यक्ष हितेश पोद्दार, सहसचिव अनिल आहेर, सचिन बागल, ऋषिकेश कोते, मनोज खिंवसरा, त्याचबरोबर मॅनेजिंग कमिटीचे सभासद अंजन भलोदिया, अतुल शिंदे, श्रेणिक सुराणा, हंसराज देशमुख, नितीन पाटील, श्यामकुमार साबळे, सागर शहा, अनंत ठाकरे आदींसह असंख्य सदस्यांचे सहकार्य लाभत आहे. संजय परमार, nashik news, Nashik.